नमस्कार लातूरकरांनो. स्वतःचं घर एक स्वप्न आणि त्या स्वप्नासाठी लागतो योग्य प्लॉट. मोहितेज प्रॉपर्टी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सरसेनापती हंबीरराव मोहिते नगर, कासारगाव रोड, लातूर. ही साईट आहे लातूरच्या प्रगत लोकेशनवर, एकदम निसर्गरम्य वातावरणात, गंजगोलाईपासून फक्त अडीच किलोमीटर तर डी मार्ट पासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर. इथे आहेत मोठे मोठे चाळीस फूट रुंद रस्ते, जमिनीखालून ड्रेनेजची सोय आणि लाईटसाठी स्वतंत्र डीपीची पण सोय आहे. आणि हो, इथे आहे सतरा हजार तीनशे एकोणपन्नास चौरस फुटांचा निसर्गरम्य ग्रीन बेल्ट आणि सतरा हजार तीनशे पंचावन्न चौरस फुटांचा अम्युनिटी झोन. तुमचं आरोग्य, आनंद आणि भविष्य लक्षात घेऊन इथे आहे एकदम व्यवस्थित नियोजन. तुम्ही स्वतःसाठी प्लॉट शोधत असाल किंवा चांगली गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल, तर हीच आहे योग्य वेळ आणि योग्य जागा. आजच फोन करा आणि तुमच्या स्वप्नातल्या घराची पहिली पायरी चढा. मोहितेज प्रॉपर्टी आणि डेव्हलपर्स, इथे फक्त प्लॉट नाही तर विश्वास दिला जातो. जास्त माहितीसाठी आणि साईट बघण्यासाठी लगेच संपर्क करा. मोहितेज प्रॉपर्टी आणि डेव्हलपर्स, राम मंदिरासमोर, मळवटी रोड, लातूर.